आणि आता बातमी आहे राजकीय वर्तुळातून. भाजपाचं शिष्टमंडळ केंद्रीय निवडणूक आयोगाची भेट घेणार असल्याची माहिती मिळतीये. चंद्रशेखर बावनकुळे आणि आशिष शेलार भेट घेणार आहेत. तर आताची सर्वात महत्त्वाची बातमी समोर येते. भाजपाचं जे शिष्टमंडळ आहे ते केंद्रीय निवडणूक आयोगाची भेट घेणार आहे. मतदार यादीत सुधारणा करण्याची मागणी करणार असल्याची माहिती समोर येते. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर. मनोज, भाजपाचं शिष्टमंडळ केंद्रीय निवडणूक आयोगाच्या भेटीला जाणार आहे. या भेटीत काय चर्चा होण्याची शक्यता वर्तवण्यात येते?
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तर आता लोकसभेची निवडणूक ही पार पडलेली आहे आणि आपण आता बघितलं तर आगामी आता विधानसभेची निवडणूक आता समोर येत आहेत. त्यामध्ये कुठे आता निवडणूक यादीमध्ये घोळ झाल्याचं प्रकरण समोर आलं होतं. त्यावरती आज भाजपचे महाराष्ट्राचे शिष्टमंडळ केंद्रीय निवडणूक आयोगाची भेट घेणार आहे. त्यामध्ये भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि मुंबई अध्यक्ष आशिष शेलार हे जाऊन भेट घेणार आहेत निवडणूक आयोगाची. आणि आपण बघितलं विधानसभा निवडणूक यादी मतदार यादीत सुधारणा करण्याची भाजपकडून मागणी करणार आहे. काही निवडणूक यादीमध्ये
जी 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 धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.